नमस्कार. नवीन वर्ष नवीन संकल्प. आपण दरवर्षी संकल्प करतो 1 जानेवारीला किंवा मध्ये देखील संकल्प करतो, मी एखादी गोष्ट सोमवारपासून करेल, गुरुवारपासून करेल किंवा मी गुढीपाडव्यापासून करेल, आणि मात्र त्या गोष्टी आपण करत नाही किंवा आपल्याकडून होत नाही किंवा आपल्याला त्याच्यामध्ये सातत्य ठेवता येत नाही. हे सर्वात महत्त्वाचं कारण आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही गोष्टी पाहणार आहोत ज्याच्या माध्यमातून आपण केलेले संकल्प कशा प्रकारे पूर्ण करता येतील आपल्याला आणि ते करता येतात. आम्ही असंख्य वेळा संकल्प केले आहेत आणि ते पूर्ण देखील झालेले आहेत किंवा पूर्ण करण्याची क्षमता कोण देतं तेच आपण पाहणार आहोत. माझे गुरु खूप छान सांगायचे की सत्य संकल्पाचा दाता नारायण, कर्माचे करते मात्र आपण. की कर्म आपल्यालाच करायचे आहेत. संकल्प केल्यानंतर असं होणार नाही की ते आपोआप होणार आहे, परंतु त्याला नारायणाचं म्हणजे ईश्वराचं अधिष्ठान असेल, आपण देवाचा आशीर्वाद घेऊन ते काम आपण सुरू केलं किंवा देवाला सांगितलं की तुझ्या साक्षीने, तुझ्या आशीर्वादाने मी सुरुवात करतो आहे, तर मला यश प्राप्त होऊ दे. मी निश्चितपणे सांगतो की आपल्याला यश मिळतं. समर्थ रामदास स्वामींनी खूप छान सांगितलं आहे की सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, पण त्याला ईश्वराचे अधिष्ठान पाहिजे. म्हणजे आपल्याला संकल्प करणं हे काम आहे, एक चळवळचं एका अर्थाने, याला ईश्वराचं अधिष्ठान असेल तर ते काम 100% पूर्ण होणार आहे आणि ते होतं. मात्र आपल्याला याही पलीकडे जाऊन काही गोष्टींचा विचार करावा लागतो. संकल्प म्हणजे साधना आहे, ही गोष्ट डोक्यात फिक्स करा. होतं बऱ्याच वेळेला असं की आपल्याला असं वाटतं की ठीक आहे, मी सुरुवात तर करतोय, नाही झालं तर नाही झालं, पण साधना याच्या अनुसार आपण केलं. साधना कधी केली जाते? एखादी गोष्ट आपल्याला साध्य करायची आहे तर सर्वात अगोदर की काय साध्य करायचं आहे हे फिक्स करा की मला एवढ्या दिवसामध्ये ही गोष्ट साध्य करायची आहे, मग त्याचा कालावधी काय असणार आहे, मग मला दररोज किती मेहनत घेणं गरजेचं आहे, याचा जर आपण विचार व्यवस्थितपणे केला तर मी निश्चितपणे सांगतो की आपल्याला आपला संकल्प पूर्ण करण्याची क्षमता हा निसर्ग देतो, देव देतो, आपलं शरीर देतं. कारण की आपण ती गोष्ट ध्येयासारखी त्याच्या मागे आपण लागलेलो असतो आणि आपल्याला काय साध्य करायचं आहे हे माहिती असतं. दुसरं, ध्येय ठेवा की नक्की का, कशासाठी, केव्हा, कधीपर्यंत आणि याच्या मागे माझं ध्येय काय आहे. उदाहरणार्थ वजन कमी करायचं आहे तर ध्येय काय, वजन कमी करायचं आहे, पण का करायचं आहे ही गोष्ट अगोदर लक्षात ठेवा की जे अनेक आजार होणार आहेत वजन वाढल्यामुळे माझे, ते मला कमी करायचे आहेत, किंवा मग मला अभ्यास यासाठी करायचा आहे की मला परीक्षेमध्ये चांगलं यश मिळवायचं आहे, मला चांगल्या ठिकाणी कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे. हा एक संकल्प असतो किंवा हे एक ध्येय असतं. काय साध्य करायचं आहे हे आपल्याला माहिती असतं, हे अगोदर लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तिसरी गोष्ट, की तुम्ही जो संकल्प करणार आहात तो थोडा लॉंग टर्मपर्यंत घेऊ नका, तो शॉर्ट टर्मपर्यंतच घ्या. म्हणजे मी ही गोष्ट फक्त एकच महिना करणार आहे किंवा 2च महिने करणार आहे. मग 2 महिन्यानंतर परत तुम्ही संकल्प ठरवा की मी परत पुढचे 2 महिने करणार आहे, परत पुढचे 2 महिने करणार आहे. याच्यामुळे होईल असं की आपल्याकडे जेव्हा वर्षभराचा कालावधी असतो तेव्हा वाटतं की ठीक आहे ना, आत्ताशी 15 दिवस तर झालेत नवीन वर्षाला, अजून भरपूर वेळ बाकी आहे. मग 1 महिना जातो, अजून 11 महिने बाकी आहेत, मग 2 महिने जातात, अजून 10 महिने बाकी आहेत, आणि असं करता करता वर्षानुवर्ष आपले संकल्प पूर्ण होत नाही. यासाठी मला रेकीमधलं एक कन्सेप्ट खूप आवडते आणि ते म्हणजे टुडे, म्हणजे आज. याचा अर्थ असा आहे की मी आज साधना करेल. रेकी सांगतं आपल्याला, मी आज सर्वांशी प्रेमाने वागेल, मी आज माझ्या कामामध्ये 100% न्याय देईल. आजचा जेव्हा विचार करतो त्यावेळेला आपण उद्याही हेच म्हणतो की आज, परवाही हेच म्हणतो आज, आणि याच्यामुळे आपला तो संकल्प व्यवस्थितपणे पूर्ण होतो आणि कोणतीही अडचण आपल्याला येत नाही. यासाठी संकल्पाचा टार्गेट जो आहे किंवा कालावधी जो आहे ना, हे थोडं शॉर्ट ठेवा की मला एकच महिना गोष्ट करायची आहे, पुढच्या महिन्यामध्ये एकच महिना गोष्ट करायची आहे. असं करता करता तुमची ती गोष्ट कधी साध्य होईल तुम्हाला देखील कळणार नाही. त्यानंतर आपण एखादी गोष्ट जेव्हा सलग करतो तेव्हा 21 दिवस, 40 दिवस, 90 दिवस, 100 दिवस अशी जेव्हा सलग करतो, एखाद दिवस गॅप पडला काही हरकत नाही, पुन्हा दुसऱ्या दिवशी सुरुवात करा. त्यावेळेला होतं असतं की आपल्या ब्रेनमध्ये न्यूरोप्लॅस्टिसिटी नावाचा एक प्रकार असतो. याचा अर्थ असा की आपल्या ब्रेनला वर्षानुवर्ष सवय झालेली आहे की सकाळी 9 वाजता उठण्याची, जी लोक 9 वाजता उठतात त्यांच्यासाठी. तर आपण जेव्हा 7 वाजता 6 वाजता संकल्प करतो उठण्याचा आणि आपण 21 दिवस किंवा 40 दिवस आपण खरंच अलार्म लावून आपण सकाळी 6 वाजता उठतो, तेव्हा आपल्याला 41व्या दिवशी अलार्म लावायची गरज पडत नाही. हे तर विज्ञानाने पण मान्य केलेलं आहे. यासाठी आपली न्यूरोप्लॅस्टिसिटी जी आहे ती डेव्हलप होण्यासाठी ती गोष्ट कमीत कमी 21 दिवस 40 दिवस कराच. त्यानंतर आपल्या मेंदूला, आपल्या शरीराला आणि ज्याला आपण मसल मेमरी म्हणतो त्याला सवय होईल आणि हळूहळू हळू आपल्याला ती गोष्ट साध्य करण्यासाठी आपली इच्छाशक्ती वाढेल आणि नंतर ते काम ऑटो मोडवर जाईल, म्हणजे आपोआप ती गोष्ट होत राहील, वेगळं करायची गरज निर्माण होणार नाही. पण यासाठी आपल्याला जाणीवपूर्वक सुरुवातीला संकल्पासहित किंवा जागरूकतेने आपल्याला ती गोष्ट करणं गरजेचं आहे. यासाठी संकल्प जो काही असेल त्या संकल्पाला तुम्ही प्रार्थना करा, नारायणाला प्रार्थना करा, देवाला, ईश्वराला, तुमचे जे गुरु असेल त्यांना प्रार्थना करा आणि सांगा की मी सुरुवात करतो आहे. ध्येय ठरवा, ती गोष्ट सलग करा, सातत्याने करा, नियमितपणे करा आणि त्याचबरोबर तुम्हाला त्या गोष्टीतून आनंद कसा मिळणार आहे याचा विचार तुम्ही करा. नाही तर होतं असं की सगळ्या गोष्टी आपण खरेदी करतो पण आपल्याला आनंद खरेदी करता येत नाही. मी अनेक जण बघतो की जिम लावायची आहे किंवा जॉगिंगला जायचं आहे तर नवीन शूज, नवीन कपडे, नवीन हेडफोन हे सगळं असतं, पण उत्साह नसतो, आनंद नसतो, टार्गेट नसतो आणि त्यामुळे ती गोष्ट सलग होत नाही आणि आपण अडकतो. यासाठी आत्ता जे सांगितलेलं आहे त्यावर लक्ष केंद्रित करा, विचार करा. आज कोणते कोणते मुद्दे व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे हे कमेंट करा आणि आता तुम्हाला सर्वात जास्त आवडलेला मुद्दा कोणता आहे नक्की तुम्ही कमेंट करा. तुम्ही जो काही प्रतिसाद देत आहात त्याबद्दल खरंच खूप thank you. मी मध्ये मध्ये थोडे व्हिडिओ आपले कमी येत आहेत कारण की काही साधना सुरू आहेत किंवा नवीन काही उपक्रम सुरू आहेत त्याविषयी मी तुम्हाला बोलेलच. नवीन वर्षामध्ये आपले जे काही नवीन उपक्रम आहेत किंवा नवीन काही कोर्सेस आहे याविषयी तुम्हाला माहिती हवी असेल तर या क्रमांकावर संपर्क करा, तुम्हाला मी ग्रुपमध्ये सामील करून घेईल आणि तुम्हाला त्यातून माहिती मिळणार आहे. तर तुम्ही जो संकल्प केलेला आहे त्या संकल्पासाठी तुम्हाला ऑल the best. आपण भेटूया नवीन वर्षामध्ये आणि त्याचबरोबर तुम्हाला, तुमच्या कुटुंबियांना आणि सर्वांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. जे काही या वर्षभरामध्ये चांगलं घडलं असेल ते परमेश्वराच्या चरणी अर्पण करूया आणि त्याचबरोबर काही गोष्टी मनासारख्या नसतील घडल्या, मनाविरुद्ध घडल्या असतील तर एकच सांगूया की पुढच्या वर्षी अशा गोष्टी घडता कामा नये. आम्हाला देव सद्बुद्धी देव आणि त्याचबरोबर हा निसर्ग, हे युनिवर्स आपल्याला नेहमी साथ देव. म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, ज्यांना संकल्प मोडण्याची सवय आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा. धन्यवाद.